जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना मिळणार सरसकट कर्जमाफी. कोणते शेतकरी असणार पात्र आणि कधी मिळणार शेतकऱ्यांना कर्जमाफी, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कर्जमाफी दिली होती. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी देण्यात आली होती, तर महात्मा ज्योतिबा फुले ही कर्जमाफी देण्यात आली होती. परंतु तांत्रिक अडचणी आल्या कारणाने पोर्टलवर हे कर्जमाफीचं पोर्टल हे चालत नव्हतं. त्या कारणाने उर्वरित शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या झाल्या नव्हत्या. यासाठी आता 6,56,000 शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी या महिन्यातच मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. ज्या शेतकऱ्यांचे कोणत्या प्रकारचे कर्ज माफ झाले नव्हते, अशा शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे, अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, सरसकट कर्जमाफी यालाच म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं धोरण हे शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना आता कर्जमाफी दिल्या जाणार आहे, अशा प्रकारची एक माहिती समोर येत आहे. मित्रांनो, असेच अपडेट पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.